Adgaon परिसरातील SGPS न्यू ग्लोबल इंग्लिश मिडीयम स्कूल आणि ज्युनियर कॉलेजचा वार्षिक दिन आणि स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाला. अभ्यासाबरोबरच विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक कलागुणांचा विकास होण्यासाठी आणि गुणवंत विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देण्यासाठी दरवर्षी अशा प्रकारचे आयोजन करण्यात येते. विद्येची देवता सरस्वती मातेचे पूजन करून आणि दीपप्रज्वलनाने कार्यक्रमास सुरुवात झाली. दरम्यान याप्रसंगी विद्यार्थ्यांनी विविध नृत्यावर नृत्य सादर करत उपस्थितांची मने जिंकली. त्यानंतर शाळेतील शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. विविध स्पर्धा तसेच परीक्षेत चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना सन्मान करण्यात येऊन त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देण्यात आली. SGPS न्यू ग्लोबल इंग्लिश मिडीयम स्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये नेहमीच विविध उपक्रम घेतले जातात, तसेच विद्यार्थ्यांकडे व्यक्तिगत लक्ष दिले जाते. यामुळेच आज या शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी उच्च स्तरावर कार्यरत आहे.
If you're happy and you know it, clap your hands. If you're happy and you know it, clap your hands. If you're happy and you know it, you also want to show it. If you're happy and you know it, clap your hands. Parents, आपको इसी सॉन्ग के साथ मैं ये भी बताना चाहूँगी कि हमारे बच्चों ने बहुत कुछ अच्छा सा साइंस एग्जीबिशन के लिए बहुत सारे। Yes, so student, say thank you.
इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी गेल्या 4 वाजेपासून आपल्या विद्यार्थ्यांचे जे काही गुण आहे ते गुण आपण बघताय. एकच वर्ष आयुष्य असलेले हे स्कूल बघता बघता इतकं मोठं व्हावं ही खूप आनंदाची गोष्ट आहे. या ठिकाणी सगळे पालक उपस्थित आहे. या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आमचे स्नेही महेंद्रदादा जोंधळे यांनी प्रचंड मेहनत घेतली आणि एवढी मेहनत घेऊन एक वर्षामध्ये या विद्यालयासाठी गुणवत्तेचा जो आलेख आहे तो प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये उंचावलेला आहे. पालकांना मी एवढंच सांगेन की नवीन शैक्षणिक धोरण जे येत आहे 2022चं, त्याची अंमलबजावणी जून 24 पासून होते. त्यामध्ये म्हटलेलं आहे की तुमचा विद्यार्थी सर्व गुणसंपन्न घडवण्यासाठी त्याच्या अंगामध्ये जे सुप्त गुण असतील त्या गुणांना वाव दिली पाहिजे. त्या गुणांचा विकास करणं हे संस्था चालकांचं जेवढं काम आहे, शिक्षकांचं जेवढं काम आहे, तेवढी जबाबदारी आपली पण आहे. आदरणीय डॉक्टर सुनीलजी तांबे साहेब आपले पदवीधर आमदार आहेत, त्यांनी सांगितलं की विद्यार्थ्यांना मोबाईलपासून बाजूला ठेवलं पाहिजे. कोविड काळामध्ये 19, 20 आणि 21 या कालखंडात ऑनलाईन शिक्षण ही संकल्पना शासनाने राबवली. त्यावेळेस तो काळ ठीक होता, त्या ऑनलाईन शिक्षण गरजेनुसार योग्य होतं, पण त्यानंतर मुलांना मात्र खूप मोठ्या प्रमाणामध्ये मोबाईलची सवय लागलेली आहे. ही सवय आपण टप्प्याटप्प्यानं थांबवली पाहिजे. शासनाने आत्ताच एक काल शासन निर्णय काढला की 9 वाजता शाळा भरल्या पाहिजे. माझं मत जर विचारलं तुम्ही तर एकदम चुकीचं आहे. याचं कारण पण असं आहे की सायंकाळी 9-10 वाजेनंतर जेव्हा आपली जेवणं होतात तेव्हा मुलाचे जे पालक आहेत, आई आणि वडील दोघंही पूर्णपणे 1-2 वाजेपर्यंत मोबाईलवर बिझी असतात.
आणि मुलं अनुकरणीय असतात. मुलंसुद्धा मोबाईल घेतात आणि तुम्ही जोपर्यंत जागे आहात तोपर्यंत ते मोबाईलवर खेळत असतात. काय खेळतात पालकांना माहीत नाही, कोणता गेम खेळतात पालकांना माहीत नाही. तो त्या गेममध्ये, त्या मोबाईलमध्ये एवढा वाहत जातो, एवढा वाहत जातो की नाईलाजाने आपल्याला त्याला नवीन मोबाईल घेऊन द्यावा लागतो. पण निश्चितपणे ते थांबलं पाहिजे. त्या ठिकाणी शिक्षकांनी केलेली मेहनत ही प्रचंड मोठी आहे. यामध्ये मुलांचा वयोगट जर पाहिला तो 6 ते 8 असाच आहे. या वयामध्ये तुमची मुलं स्टेजवरती येतात, नृत्य करतात, परफॉर्मन्स दाखवतात, आपल्यातील कलागुणांना ते या ठिकाणी सादरीकरण करतात. ही अतिशय आनंदाची बाब आहे. असेच गुण तुमचे कलेमध्ये असतील, अभ्यासामध्ये असतील, वेगवेगळ्या भाषणामध्ये असतील, वेगवेगळ्या सांस्कृतिकमध्ये असतील, त्या गुणांना आपण वाव दिलं पाहिजे. पण हा वाव देताना निश्चितपणे त्याला सुसंवाद आणि वाचन या दोन गोष्टी प्रामुख्याने शिकवल्या पाहिजे. पासून सातत्याने या स्कूलमध्ये माझं जाणं येणं आहे. शिक्षक किती कष्ट घेतात, संस्थाचालक किती कष्ट घेतात हे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. पालकांना एवढंच आवाहन करेल मी, आपलीसुद्धा याच्यामध्ये महत्त्वाची भूमिका आहे, ती भूमिका आपण चांगल्या पद्धतीनं पार पाडली पाहिजे. मी पुन्हाच एकदा तुमच्या या सगळ्या विद्यार्थ्यांना, गुणी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी अनिश प्रवीण जोंधळे, या स्कूलमधला एक म्हणजे चेअरमनचा मुलगा म्हणून मी आहे आणि आम्ही दरवर्षी चांगले चांगले व एकदम आनंदात सण साजरे करतो. शिवजयंती असो, दिवाळी असो, होळी असो, सगळे सण एकदम चांगले व योग्य रीतीत साजरे करतो. आणि आमचं हे ह्या वर्षीचं शेवटच्या वर्षाचं ॲन्युअल फंक्शन आहे आणि हे पण योग्यरीत्या साजरे झालेलं आहे.
दुसरं
आपल्या स्कूलचे स्टुडंट, ज्युनियर आणि सिनियरचे स्टुडंट कनक आणि
न्यू ग्लोबल स्कूलचे चेअरमन या नात्याने या स्कूलमध्ये आम्ही वार्षिक सर्व कार्यक्रम योग्य वेळी आणि योग्य याच्यानुसार तिथीनुसार आम्ही ते करत असतो. मुलांसाठी, लहान लहान मुलांसाठी संपूर्ण खेळणी असेल किंवा स्कूलमध्ये जे इक्विपमेंट्स असतात ते आम्ही संपूर्ण प्रकारचे परचेस केलेले आहेत. आणि संपूर्ण पालक मेळावा असेल किंवा पर मंथ मीटिंग असेल, दर 2 महिन्यांनी आम्ही पालकांची मिटिंग घेत असतो आणि त्यांचं सजेशन घेत असतो आणि त्या पद्धतीची कारवाई करत असतो.
आजचा कार्यक्रमबद्दल
आजचा कार्यक्रम हा अतिशय उत्स्फूर्तपणे आणि खूप चांगल्या पद्धतीने पालकांच्या योगदानाने खूप चांगला झाला आणि संपूर्ण पाहुणे.
आज या शुभ कार्याला आज जे स्नेहसंमेलन न्यू ग्लोबल स्कूल नाशिक हे जे आज स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम होतो आहे, शहरामध्ये न्यू इंग्लिश मीडियम किंवा इंग्लिश मीडियम चालू करणं ही काही सोपी गोष्ट नसती. त्या सर्वांच्या दृष्टीनं माझे मित्र महेंद्र जोंधळे यांनी जे हा कार्यक्रम घेतला, फार छान शाळा ते चालवत आहेत. मी या शाळेच्या संदर्भात एवढंच सांगू इच्छितो की ज्यावेळेस आपण इंग्लिश मीडियम चालवतो त्यावेळेस छोटी मुलं पाचवीपर्यंत आपल्याकडे असतात, त्यांना शिक्षण देणं, त्यांना वळण लावणं, संस्कृती आपली ती शिकवणं ही फार अवघड गोष्ट असते. ती गोष्ट नेमकी आमचे मित्र महेंद्र जोंधळे यांनी शाळेच्या निमित्तानं केलं. त्यांच्या या कार्यास मी माझ्या वतीनं आमचे फार्मर्स डेन पब्लिक स्कूल गोदावरी विकास प्रतिष्ठान यांच्यातर्फे त्यांना शुभचिंतन देतो आणि उत्तरोत्तर त्यांची प्रगती होवी अशी परमेश्वरचरणी प्रार्थना.
Everyone sit properly. Small kids. Okay. Dada, come on the side. Anywhere. त्यामुळे सगळ्यांनाच आपण मेडल देणार आहोत, सगळ्यांना सन्मानित करणार आहोत, कारण त्यांनी खूप हिरिरीने भाग घेतला. Sachi Patil, Harshvardhan Yadav. Thank you sir.
On behalf of Farmers Den Public School, I welcome you all on behalf of Global Public School.
Give them a big clap, big clap.
त्याचप्रमाणे first, second, third, fourth and सर्व विद्यार्थ्यांनी
बनती है, वैसे ही बहुत सारे लोग मिलने के बाद ही इस काम में, इस कार्यक्रम में हमारे सर जी
पालकांनी.
आणि मुलांनी छान डान्स केलेला आहे. त्याच्यात टीचरला जास्त महत्त्व दिलं जातं.
खाम आत्याबाईच्या पोटी जन्मले राम, राम गेले हाट्याला, हाट्याहून आणल्या करडी, त्याच्या घेतल्या आयडी, त्याचा गेला नाजूक उखवत उखवत गेला पाटलाची आळी. पाटील म्हणतो नाव घ्या, नाव काय फुकाचं, हळदी कुकाचं, हळदी कुकानं भरलं ताट. बाबासाहेब पाटलाच्या जीवासाठी रुपये लावले 3,60,000.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.